स्टेटसवरती मुझे कौन रोकेगा असं एक काय आपण स्टेटस ठेवलं होतं. नेमक्या काय त्या फेसबुकच्या घडामोडीवरून ठेवलं होतं की नक्की आपली भूमिका त्या बाबतीत काय होती?
फेसबुकची काही घडामोड मला माहिती नाही, पण सगळ्यांना आधी सर्वात प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी हा स्टेटस ठेवण्यामागे कारण एवढाच आहे की महायुतीमधून मला जर एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नंतर पक्षप्रमुख पक्ष भाजपाचे बावनकुळे साहेब, सुनील तटकरे साहेब, तसंच राणेसाहेब, रवी चव्हाण साहेब यांनी जर उदय सामंत, केसरकर, राजन तेली, शेखर निकम या सगळ्यांनी, निलेश राणे, नितेश राणे या सर्वांनी जर मला सांगितलं सांगितलं तर मला निवडणूक लढवायची इच्छा आहे, एवढ्याकरताच मी तो स्टेटस लावला.
पण त्यामागे रवींद्र चव्हाणांची उमेदवारी एका बाजूला भाजपचे कार्यकर्ते तिथे त्याला हे करतायत, प्रोजेक्ट करतायत आणि दुसऱ्या बाजूला आपले कार्यकर्ते आहेत, आपल्यासाठी प्रयत्न करतायत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपण असाल तरच हमखास महायुतीला यश मिळेल असे लोकांमध्ये चर्चा आहे आणि मतदारांमध्ये जी भावना आहे त्या भावना विचारात घेऊन आपण आग्रही राहणार आहात का?
रवी चव्हाण साहेबांना मी स्वतःहून सांगितलेलं होतं, तुम्ही जर खासदारकीला उभं राहिलात तर ही सीट सोपी आहे, बाकी अन्य कोणाला ही सीट सोपी नाही. हे तुम्ही खात्री रवी चव्हाण साहेबांसोबत करू शकता. रवी चव्हाण साहेब हा पहिली गोष्ट मोठ्या भावासारखा आहे. बऱ्याचशा गोष्टी तो मी उदय अशा विचारांतीच करतो.
मग
आणखी त्यांना उभं उभं राहिलं तर माझा माझा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि त्यांनी उभं राहावंच अशी इच्छा आहे माझी माझी.
पण तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचं त्यांचा मनोदय त्यांनी काय
नाही नाही त्यावेळी ते म्हणाले तूच लढ, मी माझा माझा कल्याण डोंबिवली मतदारसंघ
म्हणजे तुम्हाला लढवायला रवी चव्हाणांचं क्लिअर आहे मार्ग, त्यांनी मार्ग मोकळा करून दिला आहे.
श शंभर टक्के शंभर टक्के मला भेटेल भेटतात त्यावेळी प्रत्येक वेळी तेच सांगतात, तू निवडणुकीची तयारी कर. एवढंच नव्हे तर नि निलेश राणे असतील, मोठे राणे साहेब असतील, हे सुद्धा सांगतात, केसरकर साहेब सांगतात, तटकरे साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, शेखर निकम सरांनी सांगितलं आहे.
मग रवी चव्हाणांनी ज्या अर्थी तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे, तुम्ही लढवा असं म्हटलं, म्हणजे ही जागा ही शिवसेनेलाच मिळेल यात आता दुमात्र शंका नाही असं म्हणायचं आहे.
नाही, ते वरिष्ठांचा निर्णय, मी माझी इच्छा फक्त व्यक्त केली.
मग रवी चव्हाणांचा आग्रह असेल तर आपण लढवणार.
शंभर टक्के.
त्यांना सुद्धा तयारीला लागा असे काही आदेश दिलेत किंवा?
नाही, ते आदेशाची मला काहीच खरं नाही.
पण भैया, अ, रत्नागिरी सिंधुदुर्गामधून अ, जनतेचा कौल तुमच्यासाठीच आहे आणि शंभर टक्के तुम्हीच उभं राहणार अशा म्हणजे सोशल मीडियावर पण पोस्ट पुन्हा फिरवू लागले तर तो विश्वास हां.
मी इच्छुक आहे या व्यक्त केलं, पण वस्तुस्थिती रवी चव्हाण सुद्धा सुद्धा पोषक आहे.
मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या उमेदवारासाठी आग्रही आहेत.
राहतील अशी अपेक्षा आहे, शंभर टक्के राहतील.